बदलापुरात काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा महिला व युवती मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची उपस्थिती होती. यावेळी बदलापूर शहरालगत जांभूळ येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मालकीच्या जागेवर लवकरच अपेक्षित उपक्रम राबविण्यात येणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. बदलापूर शहरापासून जवळच असलेल्या कल्याण तालुक्यातील जांभूळ गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1936 साली सुमारे 35 एकर जागा खरेदी केली होती. त्यानंतर 1943 साली यातील काही जागा रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी साखर कारखान्यासाठी दिली असल्याची नोंद दिसून आली आहे. परंतु या ठिकाणी साखर कारखान्याबाबत अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसल्याने स्थानिक शेतकऱ्यांनी या ठिकाणी भात लागवड सुरू केली आहे. यातील काही जागा ही बालकल्याण समितीकडे असून यातील 5 एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभारण्याची मागणी होती आहे. याबाबत येत्या आठवडाभरात संबंधित विभागाच्या माध्यमातून प्रस्ताव मागविण्यात येऊन लवकरच या ठिकाणी अपेक्षित उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले आहे. काय म्हणाले आहेत अदिती तटकरे, जाणून घेऊयात.
आम्ही आता विभाग म्हणून खरं तर माझ्याकडे या विभागाचं म्हणजे कामकाज येऊन जवळपास 4-5 महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळे प्राधान्य किंवा लेक लाडकी योजना ह्या सगळ्या योजनांनाही आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देत होतो. पण त्याचबरोबर विभागाच्या ज्या शहरांमध्ये प्रामुख्याने जागा आहेत त्या कशा युटिलाइज करता येतील किंवा तिथं काय आपल्याला महिला व बालविकास आणि इतर विभागांना एकत्रितपणाने घेऊन तिथे काय आपल्याला प्रकल्प किंवा तिथं काय नवीन प्रोजेक्ट्स आपण सुरू करू शकू यासाठी आम्ही एक चांगल्या पद्धतीची टीम ही विभागाअंतर्गत आम्ही सेटअप केलेली आहे. आपण ज्या जागेची माहिती दिलीत त्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याचे सुद्धा मी विभागाला आदेश देईन. जर विभागाच्या माध्यमातून तिथं काही होण्यासारखं असेल तर ते, पण जर आणखीन वेगवेगळ्या दुसऱ्या विभागांसोबत जर सामंजस्य करार करून जर आम्हाला काही त्याच्यामध्ये करता आलं, कारण जर ती जागा युवकांसाठी युवतींसाठी काही कारणास्तव जर त्यावेळेला रोजगारासाठी घेतली असेल तर मग स्किल डेव्हलपमेंट असेल, उद्योग विभाग असेल, यांच्यासोबत आम्ही संलग्न राहून जर तिथं काही प्रोजेक्ट करू शकलो की जागा महिला व बालविकास विभागाची पण प्रोजेक्ट जे आहेत ते या दोन विभागांचे, तर नक्कीच त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव त्या दोन्ही संबंधित विभागांकडे देऊ. आजच्या आपण माहिती दिल्याच्या अनुषंगाने मी विभागाकडनं नक्कीच एका आठवड्याभरामध्ये तो प्रस्ताव मागवून घेईन.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt, यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.